लोकल ट्रेनला पकडताना एक महिला पाय घसरून थेट रेल्वे रुळावरून खाली पडली. सुदैवानं यात महिलेचा जीव वाचला, मात्र तिला आपले दोन्ही पाय गमवावे लागलेत. मुंबईत रात्रीपासून पावसाची संततधार सुरू आहे. अनेक सखल भागात पाणी साचलंय. पावसाचा लोकल रेल्वेवर देखील परिणाम झालाय. मध्य रेल्वे हार्बर रेल्वे रुळावर पाणी साचल्याने रेल्वे वाहतूक ठप्प झाली. मध्य रेल्वेच्या कुर्ला, भांडूप, घाटकोपर, विक्रोळी, ठाणे स्थानकात मोठ्या प्रमाणात प्रवाशांची गर्दी उसळली. याच गर्दीमुळे एका महिला प्रवाशाला गंभीर अपघाताला सामोरं जावं लागलंय. या अपघातात एका महिलेला आपले दोन्ही पाय गमवावे लागले. रेल्वेच्या हार्बर मार्गावरील पनवेलवरून ठाण्याकडे जाणारी लोकल सकाळच्या सुमारास बेलापूर सीबीडी रेल्वे स्थानकात आली. ही लोकल पकडण्याच्या प्रयत्नात एक महिला प्रवाशाचा पाय घसरला आणि ती रेल्वे रुळावर पडली. दरम्यान रेल्वेचा पहिला महिला डबा या महिलेच्या अंगावरून गेला. मात्र प्रवाशांनी आरडाओरडा केल्याने लगेचच मोटरमनने प्रसंगावधान राखत रेल्वे मागे घेतली. त्यामुळे सुदैवानं या महिलेचा जीव वाचला खरा, मात्र या अपघातात या महिलेला आपले दोन्ही पाय गमवावे लागलेत. या अपघातामुळे प्रवासी आणि रेल्वे प्रशासनाची मोठी तारांबळ उडाली होती. प्रतिनिधी अनुभव भागवत, news today 24, Mumbai.